आपण पाहतोय विधिमंडळ परिसरामध्ये uddhav thackeray आता बोलणार आहेत. भास्कर जाधव विरोधी पक्ष नेतेपदावर त्यांची वर्णी लागली आहे आणि जाधवांच्या नावावर आता शिक्कामोर्तब झालेला आहे. विरोधी पक्ष नेतेपदासाठी भास्कर जाधव यांची वर्णी लागल्यानंतर uddhav thackeray आता बोलतायत.
अरे बोला ना, दोनच ठीक आहे, बघूया. मला असं वाटतं की dhananjay munde यांच्या राजीनाम्याबद्दल जे काय बोलायचं होतं ते सगळ्या माझ्या आमदारांनी म्हणजे शिवसेनेच्या आमदारांनी सुद्धा आणि काँग्रेस राष्ट्रवादीच्या आमदारांनी बोलून झालेलं आहे. प्रश्न हा सर्वांना पडलेला आहे तो की जे काही व्हिडिओ किंवा फोटो काल आले हे आधी सरकारकडे आले होते की नव्हते हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानिमित्ताने सुद्धा बरेचशा बरीचशी चर्चा आपल्या माध्यमावरती झालेली आहे. मी आता हा आजचा पहिला दिवस झालेला आहे या राजीनाम्याचा आणि एकूणच चर्चेचा. हळूहळू आणखीन विषय पुढे पुढे येत जातील. रोजच तसं पाहिलं तर काही ना काहीतरी भानगडी बाहेर येत आहेत. मला असं वाटतं की मुख्यमंत्री जर पारदर्शी कारभार करत असतील तर त्यांचं स्वागत आहे, पण पारदर्शीपणाने कारभार करताना त्यांचे हात कोणी बांधतायत का हा सुद्धा एक प्रश्न आहे. महाराष्ट्राची महाराष्ट्राच्या जनतेला आता या सगळ्याचा वीट आलेला आहे, कंटाळा आलेला आहे. त्यांना त्यांच्या व्यथा सोडवणारं सरकार पाहिजे. एकमेकाच्या व्यथांना पांघरून घालणारं सरकार हे महाराष्ट्राच्या जनतेला नको आहे. आणि आमची सुद्धा हीच अपेक्षा आहे की विरोधी पक्ष म्हणून आम्ही नेमके कोणाचे विरोधी आहोत, तर या समस्येच्या विरोधी आहोत. तर चांगलं राज्य घडवण्यासाठी सगळ्यांनी आपापल्या जबाबदाऱ्या पार पाडल्या पाहिजेत.
उद्धव साहेब, तुम्ही स्वतः तुम्ही स्वतःही तुम्ही स्वतःही मुख्यमंत्री होतात. मुख्यमंत्र्यांकडे हे फोटो खूप आधीपासून आले होते आणि ते दाबून ठेवले गेले असं तुम्हाला वाटतंय का? जी समाज माध्यमांवर आणि माध्यमांमध्ये चर्चा आहे त्यात तुम्हाला काय तथ्य वाटतं?
आता या प्रश्नाचं उत्तर स्वतः मुख्यमंत्र्यांनी द्यायला पाहिजे, कारण ते स्वतः गृहमंत्री पण आहेत. आपला प्रश्न जो आहे तो अतिशय योग्य आहे की दोन तीन म्हणजे डिसेंबर पासून हे ही घटना गाजते, राजीनाम्याची मागणी. बरं, आज dhananjay munde यांनी जो राजीनामा दिलेला आहे त्यांनी स्वतः कारण दिले त्यांच्या तब्येतीचं. मी त्यांच्या तब्येतीबद्दल कोणते भाष्य करू इच्छित नाही, कारण कोणीही कोणाच्या तब्येतीबद्दल आणि प्रकृती अस्वास्थ्याबद्दल चेष्टा टवाळी करू नये. जशी त्यांनी म्हणजे आमच्यातले जे कोणी गेले त्यांनी माझ्या प्रकृतीबद्दल केली होती, पण मी एक संस्कार पाळणार आहे म्हणून मी कोणाच्याही तब्येतीबद्दल किंवा प्रकृती अस्वास्थ अस्वास्थ्याबद्दल अजिबात चेष्टा करणार नाही. मात्र नेमकं खरं कारण काय, कारण dhananjay munde यांनी सांगितलं की त्यांना त्यांच्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांनी राजीनामा दिलाय. त्याच वेळेला अजितदादा असं म्हणाले की त्यांनी नैतिकतेच्या नैतिकतेच्या आधारावरती दिलेला आहे. तर नेमकं कारण काय, आणि जर का त्यांनी प्रकृती अस्वास्थ्यामुळे दिला असेल तर एवढे फोटो आणि व्हिडिओ बाहेर आल्यानंतर सुद्धा त्यांचा राजीनामा मग घेतला का गेला नाही याचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे.
आता माणिकराव कोकाटे माणिकराव कोकाटे यांचा नंबर असेल का?
आता असं म्हणतायत की देवेंद्र फडणवीस घेणार होते राजीनामा, आग्रही होते, पण dhananjay munde राजीनामा द्यायला तयार नव्हते.
तुम्ही आग्रही असणार आहे का?
आता मला असं वाटतं तो राजीनामा झालाय, फक्त राजीनामा राजीनामा नेमका काय कारणाने दिला गेलेला आहे ह्याचंही उत्तर आलं पाहिजे. आणि आता तुम्ही जो प्रश्न विचारला की ह्या सगळ्या गोष्टी नेमक्या अधिवेशन काळामध्येच बाहेर कशा आल्या आणि दोन एक महिने जर त्या होत्या तर बाहेर का आल्या नव्हत्या, आणि जर बाहेर आलेल्या होत्या किंवा यांच्यापर्यंत पोहोचल्या असतील तर त्याच वेळेला यांचा राजीनामा का घेतला गेला नाही, हे या अनुषंगाने निर्माण झालेले प्रश्न आहेत.